आयुष्याची संध्याकाळ आनंदात घालवणारे काही ज्येष्ठ नागरिक आहेत. त्यापैकीच साने गुरुजी वसाहत येथे राहणाऱ्या श्रीमती विजयालक्ष्मी अष्टेकर ह्या आता 80 वर्ष पूर्ण पूर्ण करून 81 वर्षात पदार्पण केलेले आहेत. या वयात देखील त्यांचा उत्साह आणि त्यांचं चैतन्य वाखाणण्यासारखं आहे. तर त्या आपल्या मैत्रिणीसमवेत बसलेल्या असताना, गप्पा मारत असताना त्यांनी काही जुन्या नकला करून दाखवल्या. त्यामध्ये जुने चित्रपट कलाकार गणपत पाटील यांची त्या नक्कल करून दाखवत आहेत.
आता ग बाई.
आता ग बाई, लय जण बसलायसा, आता काय करायला बसलायसा ग? अगं होय ग, तुझी बहीण अगं गेली ना पाटलाच्या पोरासंग पळून. आता काय करायचं ग आपण?
कवा ग?
आता एवढे पैसे देऊन तिला शिकवलीस गाणं नाच, आणि ती गेली की ग पाटलाच्या पोरासंग पळून. आता ताल्यावर पाटलाचं पोरग ते, आता आपण काय करायचं ग? आपल्या पोटात काटे घालायचं काय? काय करतीस अगं? या प्रेम करते त्या, प्रेम, हा प्रेम करते त्या, दुसऱ्याला टावत्यात, काटे घालायला लावत्यात पोटात, आणि आपण प्रेम करते त्या, बागत हिंडते त्या. काय असतंय, एका खेडेगावामध्ये लता मंगेशकर खेडेगावात एका जातात त्यांच्या कामानिमित्त. तर एवढ्या लहानशा खेड्यात एवढी मोठी हस्ती आली म्हणल्यानंतर सगळे लोक येतात की दीदी चला आमच्या घरी, मी तुमच्याकडे चहा टाकते चला. तर दीदी नको, मला तुमचं प्रेम समजतं, पण मी नाही येऊ शकत. पण ते दुसऱ्या ह्या काय म्हणतात, चला त्यांचं हे राहू दे, चहा राहू दे, आमच्याकडं नाश्त्याला चला, मी तुमच्यासाठी छान बटाटे पोहे केले, चला.
भजी कर.
नाही हो, तुम्ही आग्रह करू नका मला, माझ्या गळ्यासाठी मला हे बंधन पाळावं लागतं, मला नाही येता येत, प्लीज माझ्यावर रागावू नका. तो ही काय म्हणते, चला तुमच्यासाठी मी बटाटे वडे केले छान का दीदी तुम्हाला आवडतात, चला खायला चला. तुमच्या मी पाया पडू का? मला आग्रह नका करू तुम्ही, कारण मला तुमच्या लोकांच्या सेवेसाठीच माझा गळा मला व्यवस्थित ठेवावा लागतो. मला असं तेलकट तुपकट खाऊन चालत नाही,
जरासं इकडं तिकडं बघ.
हां हां बरं, हां.
चालत नाही, म्हणून मी आपलं असं, तुम्ही त्यामुळे प्लीज मला रागावू नका. मग सगळी लोक काय म्हणतात, दीदी तुम्ही आता एक मस्त की गाणं म्हणा. हां गाणं म्हणा. आणि तेवढ्यात काय होतं, लोक एक येतात की ज्यांना संगीतातलं काहीच माहीत नाही, ते लोक येतात आणि ते पण म्हणतात, हां दीदी तुम्ही गाणं म्हणा, आम्ही तुम्हाला साथ करतो, मग आता दीदी तर नाईलाजच झाला, कारण कुणाकडे आपण गेलो नाही.
साथ देतो. हां.
मग दीदी गाणं म्हणायला लागतात, मोगरा फुलला, मोगरा फुलला, फुले वेचिता बहरू कळियासी आला, मोगरा फुलला, मोगरा फुलला. आता असे त्यांच्या आवाजात मस्त त्यांनी गाणं म्हटलं. ते जे लोक आले होते, ज्यांना काही गाण्यातलं कळत नव्हतं, ते लोक मागे उभे राहिले आणि ते म्हणाले, दीदी चला तुम्ही गाणं म्हणा, आम्ही आहे तुमच्या साथीला. तर ते दीदी गाणं म्हणाले. तर दीदी मग गाणं म्हणाले, मोगरा फुलला, मोगरा फुलला. हे लोक मागचे म्हणाले, अगं बाई मोगरा फुलला, मोगरा फुलला, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, मोगरा फुलला, मोगरा फुलला. त्या दीदींना राग आला. दीदी काय म्हणल्या, तुम्ही एवढी सगळी ज्येष्ठ बसलाय म्हणून मी ज्ञानेश्वरांची विराणी म्हटली तर तुम्ही त्याचा तमाशा करून टाकला. दीदी थोड्या खट्टू झाल्या आणि नाईलाजानं बसल्या.
आता काय?
तेच की, तेच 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 तेच.
या रावजी बसा भाऊजी, या रावजी बसा भाऊजी, कशी मी राखू तुमची मर्जी. या रावजी.
अशा प्रकारे ज्येष्ठ नागरिकांचे आनंदी जीवन कसे असू शकते आणि आपण ठरवलं तर आपली आयुष्याची संध्याकाळ आपण आनंदात कशी घालवू शकतो हे श्रीमती विजयालक्ष्मी अष्टेकर यांच्यातील उत्साह आणि चैतन्य यावरून नक्कीच दिसून येते. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास आपण आमचे VSK Paryatan हे चॅनल सबस्क्राईब करा आणि अशा विनोदी तसेच इतर पर्यटनाच्या व्हिडिओसाठी आणि माहितीसाठी आपण आमचे चॅनल आणि व्हिडिओ सर्वांना शेअर करा. धन्यवाद.